नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, लोकप्रवाहामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पांढरेवाडी येथील समाजसेवक चिखलकर यांच्या गावी त्यांनी सुंदर असं काम केलेलं आहे. गावामध्ये नशाबंदी, दारूबंदी अशा प्रकारचे उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट संपर्क साधूया. काय सांगाल याबाबत?
आम्ही गेले एक वर्ष झालं दारूबंदीसाठी समस्त गावकरी लढत आहोत. त्यामध्ये माझी एक दहा बारा जणांची टीम आहे. त्यांनी सहकार्य मला भरपूर केलेलं आहे. गावानं पण त्यामध्ये सहकार्य केलेलं आहे. यामध्ये आम्हाला दारूबंदीसाठी ज्या गोष्टी आवश्यक होत्या त्या सर्व माझ्या सहकार्यांनी मला पुरवलेल्या आहेत. त्यामुळं हा लढा आम्ही एक वर्ष झालं लढत आहे. परंतु आम्हाला प्रशासनानं पहिल्यांदा थतुरमुतर उत्तर देऊन पोलीस प्रशासनाला वरून लागेबंदी असल्यामुळं त्यांनी दारू विक्रेत्यांचे हप्ते देणे हे हे प्रकार चालू होते. मध्यंतरी आम्हाला त्यांचे दमदाटीचे प्रकार झाले, परंतु आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं न जुमानता मी स्मशानभूमीमध्ये आमरण उपोषण केलं आणि प्रशासनाने मला त्याची दखल घेत मला त्या दोघांना तडीपारी करण्याचं आवाहन केलं. त्याप्रमाणे सध्या त्यांना एक महिन्यासाठी त्यांनी गावबंदीची आदेश काढलेला आहे.
आता यापुढचं आंदोलन काय असेल?
आता जर यापुढं जर गावामध्ये कुणी दारू विकली की दारू विक्रीचा कुणी प्रयत्न केला तर आमचं ह्याच्यापेक्षा पण उग्र आंदोलन शंभर टक्के असणार आहे. आणि ह्या दारू विक्रेत्यांनी जर तसं केलं तर शंभर टक्के त्यांना एक दोन एक दोन वर्षासाठी तर तडीपार व्हावं लागेल, कारण त्यांच्यावर सतरा सतरा गुन्हे ऑलरेडी पहिले दाखल आहेत. ते काय आमचे दुश्मन नाहीत, परंतु गावासाठी ते घातक आहेत. का कारण त्यामध्ये एक साधारणतः शंभरहून अधिक लोक आतापर्यंत ह्या दारूमुळे मेलेले आहेत. गावातील चौदा पंधरा तेरा वर्षाचे लहान मुलं दारू पित आहेत. ह्या कारणामुळं मी एवढा मोठा संघर्ष केला आणि त्या संघर्षाला यश आलं. कारण काय, बऱ्याच माता भगिनीच्या घरामध्ये इतकी दयनीय अवस्था आहे, गेल्यानंतर आपल्याला ते बघितल्यानंतर सहन होत नाही. चौदा पंधरा वर्षाचा मुलगा दारू पितोय आणि त्याचा नवरा बी दारू पितोय. ती महिला रोज रोजगार करून घरी आल्यानंतर तिला ही करून ह्यांनाच खाऊ घालायचं, उलटं तीच त्यांना शिव्यागाळी भांडणं तंडणं करतात, त्यामुळे त्यांना त्रास होत होता. आता बऱ्याच महिलांचे त्रास हे कमी झाले आहेत. गावाची दारू आता बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेली आहे.
याबाबत महिलांचं काय मत?
महिलांचं एकदम पॉझिटिव्ह मत आहे. ह्या महिलांच्या प्रतिसादामुळेच मी ही दारू बंद करू शकलो, कारण त्यांच्या घरातली जी अवस्था होती ती त्यांना माहीत होती. त्या महिलांनी मला उपोषणस्थळी माझ्यासोबत त्या खांद्याला खांदा लावून लढल्या. भले त्यांनी उपोषणाला नाही बसल्या, परंतु त्यांनी मला इतकी साथ दिली की त्याच्यामुळं मला पण माझी आत्मविश्वास जागृत झाला आणि त्यामुळं मी हा लढा पूर्ण करू शकलो.
नागरिकांचं प्रतिसाद कसा आहे तुमच्या?
नागरिकांचा प्रतिसाद गाव पहिल्यांदा ह्यामध्ये गावात पुढाऱ्यांचा प्रतिसाद आम्हाला विरोध होता, एक वर्षभर कंटिन्यू विरोधच होता, परंतु गावातील टोटल नागरिकांना वाटत होतं दारू ही बंद व्हायला पाहिजे. पाही काही ठराविक लो पुढाऱ्यांना वाटत होती दारू बंद व्हावी, पण काही ठराविक पुढाऱ्यांना वाटत होती, त्यामुळे त्यांनी राजकारण बघ आणायचा प्रयत्न केला, बघायचा प्रयत्न केला, परंतु शेवटच्या स्टेपला एक लेवल अशी येऊन स्टेपली की सर्व गाव, सर्व ज्यांना विरोध वाटत होता ती सुद्धा माझ्यासोबत होती. त्यांचं बी अभिनंदन करावं लागेल, कारण त्यांना पण कळून चुकलं की बाबा ही दारू ही वाईट आहे, तर गावाच्या विरोधात जाऊन काही चालणार नाही. त्यामुळे त्यांनी पण आपल्याला सहकार्य केलं. आपल्याला त्याबद्दल काय म्हणायचं नाही, गावाचा पूर्ण पाठिंबा आम्हाला आहे.
तुम्ही काय सांगाल याबाबत? गावकरी म्हणून काय सांगाल?
गावकरी म्हणून एक नंबर आमच्या बाळासाहेबांनी काम जे केलेलं आहे का त्याला तोडच नाही. जवळजवळ आमच्या पन्नास वर्षे दारोजी एक एक नाम आमच्या बाळासाहेबांनी काम केलेलं आहे, एक नंबर काम.
आता जर ह्यांच्या समाजसेवक म्हणून त्यांनी भूमिका चांगल्या प्रकारची बजावली, त्यानंतर जर चालू झालं तर तुमची पुढची काय हे असणार रण?
आमचे मोहरलं काय, आम्ही रस्ताबंदी गावबंदी आम्ही करणारच आहे आणि बाळासाहेब जे म्हणेल ते आमचे त्याला साथ देणार आहे आम्ही गाव लेवलनं.
आता त्यांचं मत आहे की प्रशासनाने जो आदेश काढलेला आहे तो समाधानकारक वाटत नाही, तर तुम्हाला काय वाटतं?
आ आमच्या मनाने समाधानकारक नाही येतो. आमच्या मनात होतं तडीपाराच व्हावं अशी आमची इच्छा होती, पण तसं झालं नाही ते. आता बघूया, आम्ही त्याचं उत्तर मागितले अजून एकदा, बघू काय होते.
समजा त्यांनी गावात जर दारू दारू हे केली, बंद केली असेल तर गावाच्या बाहेर शिवला वगैरे जर त्यांनी चालू करून विक्री केली तर त्याबद्दल तुम्ही काय हे करू, ॲक्शन काय करू?
पण गाव लेवलनं त्याच्यावर रिॲक्शन घेऊन ते बंद पडणार आम्ही ना, आणि परत लढा उभा राहणार अजून त्याच्याबद्दल बंद करून.
बंद करणार. तर हे होते पांढरेवाडीचे समाजसेवक बाळासाहेब चीखलकर आणि बंडू भोईरकर यांनी आपल्या गावासाठी केलेल्या कामाचा आढावा या ठिकाणी सादर केलेला आहे आणि त्यासाठी लोकप्रवाहाशी त्यांनी संपर्क साधला. आम्ही त्यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. तर पाहत राहा लोकप्रवाह, हा तुमची साथ आमची. धन्यवाद. पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज, हाक तुमची साथ आमची.